गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकळे रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सोशल मीडिया व्हिडिओ तयार करून त्याचे प्रसारण करून बदनामी करीत सामाजिक ऐक्य बिघडवण्याचे काम करणाऱ्या अनोळखी व्यक्तीविरुद्ध व असे रील्स अपलोड करण्याचे व्यासपीठ म्हणून काम करणाऱ्या यूट्यूबवर गुन्हा दाखल करावा अशी फिर्याद सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे संभाव्य उमेदवार असलेले Amar Sable यांनी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तांकडे दाखल केली आहे. सदरील गैरप्रकारामुळे जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीची विडंबना करून संविधानात्मक व घटनात्मक पदावर विराजमान होणाऱ्या पंतप्रधानांची बदनामी करून संपूर्ण जगासमोर आपल्या भारत देशाच्या लोकशाहीची विडंबना केली आहे. सदरील गैरप्रकार जर असेच चालू राहिले तर फ्रीडम ऑफ स्पीच च्या नावाखाली देशविघातक, समाजकंटक लोक अशाच पद्धतीने आपल्या देशाची विडंबना चालू ठेवतील. तसेच सदरील गैरप्रकरणांना आत्ताच आळा बसला नाही तर अशा देशविरोधी विघातक विचारसरणी करणाऱ्या असणाऱ्या लोकांच्या दुष्कर्मास खतपाणी घातल्यासारखे होईल व ज्यामुळे सार्वजनिक शांततेस धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असून साधा कार्यकर्ता ते राज्यसभा सदस्य असा माझा कार्यकाल आहे. माननीय पंतप्रधान साहेब हे अखंड भारतवर्षातील संघ व भारतीय जनता पक्षाचे तळागाळातील काम करणारे कार्यकर्ते यांचे दैवत आहेत. त्यामुळे सदरील सोशल मीडियावरील अपप्रकार तात्काळ बंद झाले नाहीत तर सामाजिक सलोखा बिघडण्याची शक्यता आहे. निवडणूक आचारसंहिता काळात सदर बदनामीकारक व्हिडिओ यूट्यूबवरून त्वरित काढून टाकावेत असेही फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे.